नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेली पुरणाची पोळी. कोणताही सणवार असो, लग्न समारंभ असो किंवा महत्त्वाचा कार्यक्रम, तर त्यासाठी नैवेद्यामध्ये आपण पुरणाची पोळी बनवतोच. आज आपण दुप्पट पुरण भरून मऊ लुसलुशीत अशी पुरणाची पोळी बनवलेली आहे. पुरण न करता, कणिक तिंबत न बसता अगदी झटपट सोप्या पद्धतीने पुरणाची पोळी कशी बनवायची तीही दुप्पट पुरण भरून हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. नवशिक्यांसाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. पहिल्यांदाच जर पुरणपोळी बनवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पुरणाची पोळी बनवण्यासाठी या ठिकाणी 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वजनी पाहायचं झालं तर अर्धा किलो ही डाळ आहे. ही डाळ स्वच्छ निवडून पाकडून घ्यायची आहे. डाळ कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी सर्व डाळ कुकरमध्ये काढून घेऊयात आणि 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता डाळ धुतल्यानंतर याच्यामध्ये मी कोमट पाणी घालणार आहे, जेणेकरून डाळ पटकन शिजते आणि एकसारखी छान शिजली जाते. पुरणाला छान रंग येण्यासाठी थोडीशी हळद आणि डाळ ओतू जाऊ नये यासाठी थोडंसं आपण तेल घातलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण बंद करूया आणि मीडियम फ्लेमवरती कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात. आता डाळ आपण शिजण्यासाठी ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण कणिक भिजवायला घेऊयात. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. घरचे गहू आहेत, लोकवण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ छान असं बारीक दळलेलं आहे आणि आत्ताच मी 2 दिवसापूर्वी पीठ दळून आणलेलं आहे. ताजं पीठ असेल तर पिठामध्ये आपल्याला मैदा वापरण्याची गरज पडत नाही. जर 8 ते 10 दिवसापूर्वी पीठ आपण दळून आणलं असेल तर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मैदा घाला, जेणेकरून पिठाला छान असा चिकटपणा येतो आणि आपली पुरणाची पोळी बिलकुल फुटत नाही. घरचे गहू आहेत, रेडीमेड जर गव्हाचं पीठ वापरणार असाल तरीसुद्धा त्याच्यामध्ये 2-3 चमचे मैदा वापरा, जेणेकरून पोळ्या फुटणार नाही, छान अशा तयार होतील. आता यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. तर या छोट्या छोट्या टीप आपल्याला जर माहीत असल्या तर परफेक्ट अशी पुरणाची पोळी आपली बनवून तयार होते. पोळीला छान असा रंग येण्यासाठी पाण्यामध्ये आपण थोडीशी हळद घातलेली आहे. आता ही हळद चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, पोळीला छान असा रंग येतो. हळद घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
मीठ आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून मऊसूद अशी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप जास्त घट्टसर कणिक न मळता अगदी मीडियम पण रेग्युलर चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर कणिक या ठिकाणी मळून घेतलेली आहे, पाहू शकता. आता मळलेली कणिक एका सुती रुमालामध्ये या पद्धतीने छान अशी बांधून घ्यायची आहे. आणि कणिक आपण तिंबत न बसता आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून पटकन अशी पुरणपोळीची आपली कणिक पोळी तयार करण्यासाठी तयार होईल. तर याच्यावरती भरपूर असं पाणी ओतलेलं आहे. ही कणिक पाण्यामध्ये बुडली पाहिजे इथपर्यंत आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपला डाळीचा कुकरसुद्धा झालेला आहे, तोपर्यंत ही कणिक आपण भिजण्यासाठी पाण्यामध्ये अशीच साईडला ठेवून देऊयात. कुकरसुद्धा आपला या ठिकाणी थोडासा थंड झालेला आहे, उघडलेला आहे, डाळ छान मऊसूद शिजलेली आहे. आता हा कुकर गॅसवरती ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी येळ कसा काढायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कटाची आमटी कशी बनवायची, अगदी सोप्या आणि गावरान पद्धतीने झणझणीत अशी कटाची आमटीची रेसिपी मी तुमच्यासोबत पुढील व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या ठिकाणी अगदी 5 मिनिट पाणी घातल्यानंतर ही डाळ आपण शिजवून घेतली. छान असा येळ आपला तयार झालेला आहे. डाळसुद्धा छान मऊसूद झालेली आहे, बघू शकता. तर खूप जास्त वेळ पाणी ओतल्यानंतर डाळ शिजवायची नाही, ती गळून जाते आणि येळ खूपच घट्ट होतो आणि मग पुरण तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो. यासाठी खूप जास्त देखील पाणी घातल्यानंतर ही डाळ आपल्याला पाण्यामध्ये शिजवायची नाही. परफेक्ट अशी शिजलेली आहे. अगदी 5च मिनिट मी ही पाणी घातल्यानंतर उकळून घेतलेली आहे. आता चाळण घेतलेली आहे. चाळणीवरती ही डाळ या पद्धतीने आपल्याला नितळण्यासाठी ठेवायची आहे, जेणेकरून काय होतं, एक्स्ट्राचं जे पाणी आहे डाळीतील ते वेगळं होतं आणि पुरण आपलं पटकन तयार होण्यासाठी मदत होते. डाळीमध्ये चाळणीवरती अशी जर आपण डाळ नितळत ठेवली तर डाळीमध्ये बिलकुल पाणी राहत नाही, तुम्ही बघू शकता. आता ही डाळ आपण एका खोलगट भांड्यामध्ये या ठिकाणी मी काढून घेतलेली आहे. एक खोलगट कढईमध्ये छोट्याशा काढून घेतलेली आहे. छान मोकळी दिसते, बघू शकता तुम्ही, बिलकुल ही डाळ गळलेली नाही. आता एक स्मॅशर घ्यायचा आहे. स्मॅशरच्या साहाय्याने ही डाळ आपल्याला या पद्धतीने स्मॅश करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं की आपलं पुरण पटकन तयार होतं आणि आपल्याला पुरण परत एकदा वाटत बसावं लागणार नाही पुरण यंत्रावरती किंवा मिक्सरमधून सुद्धा आपल्याला हे काढावं लागणार नाही किंवा पाट्या वरवंट्यावरती सुद्धा हे वाटून घ्यावं लागणार नाही. तर असं केलं की काय होतं, आपला बराचसा वेळ वाचतो, पुरण वाटण्याचा वेळ वाचतो आणि आपला पुरण तयार करण्याचा सुद्धा वेळ वाचतो. तर अजून एक ट्रिक तुम्हाला देणार आहे, जेणेकरून काय होतं, डाळीमध्ये आपण गूळ मिक्स केला की डाळ भरपूर असं पाणी सोडू लागते आणि पुरण तयार होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. तर या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही बघू शकता स्मॅशरच्या साहाय्याने आपण डाळ बारीक करून घेतली. आता पुढची एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर ही कढई आपण गॅसवरती न ठेवता याच्यामध्येच आपण आता गूळ घालणार आहोत. तर बघू शकता आत्ता छान गुळगुळीत असं हे पुरण तयार झालेलं आहे. आता जेवढा गूळ आहे, आपले जेवढी डाळ आहे तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. खूप जास्त गोड जर पुरणाची पोळी आवडत असेल तर थोडासा जास्तीचा गूळ वापरू शकता, पण मी 2 वाटीलाही कमी गूळ घेतलेला आहे, कारण आमच्याकडे खूप जास्त गोडसर पोळ्या खाल्ल्या जात नाहीत. तर करेक्ट 2 वाट्या गूळ घाला, अगदी परफेक्ट अशी गुळालाही पुरणाची पोळी बनवून तयार होते. तर अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या टिप्स माझ्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पुढेसुद्धा भरपूर अशा टिप्स देणार आहे. जे पहिल्यांदा पुरणपोळी बनवत आहेत त्यांच्यासाठी ह्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. तर गूळ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने पुरण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. गूळ छान पुरणासोबत मिक्स झालेला आहे. या ठिकाणी आपला गूळ छान मिक्स झालेला आहे. यानंतर आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. गॅसवरती ठेवल्यानंतर जसं हे मिश्रण गरम होईल तसं गूळ थोडंसं पाणी सोडू लागेल, पण खूप जास्त पाणी सोडणार नाही, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसूनच येईल. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा पुरण तुम्हाला थोडंसं पातळ झाल्यासारखं दिसून येईल, पण मंद आचेवर 5 मिनिट आपण हे फक्त शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांमध्येच आपलं पुरण पुरणपोळी करण्यासाठी तयार होईल. आता बघू शकता तुम्ही अगदी मंद आचेवर एकसारखं हलवत हे पुरण मी तयार करून घेत आहे. अगदी 5 मिनिटांमध्येच हे तयार होतं. पुरण तयार झालेलं आहे की नाही कसं ओळखायचं ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर या पद्धतीने उलतन तुम्ही उभं करून पाहिलं तर बिलकुल उलतन हे पडत नाही, परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे. अजून एक ट्रिक सांगणार आहे. ही एक ट्रिक झाली. हातावरती थोडंसं पुरण घेऊन त्याची गोळी होते का पाहायचं. पुरण बिलकुल हाताला चिकटलं नाही पाहिजे. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की पुरण परफेक्ट असं पुरणपोळीसाठी तयार झालेलं आहे. पुरण जर हाताला चिकटत असेल तर थोडा वेळ ते परतून घ्यायचं, नाहीतर काय होतं पुरणाची पोळी फुटते, पुरण खूप ओलसर होतं आणि पोळ्या व्यवस्थित तयार होत नाहीत, त्या फुगत नाहीत, फुटल्या जातात आणि पुरणसुद्धा एकसारखं पसरलं जात नाही.
पुरणाची पोळी ही पचायला थोडीशी जड असते. पचायला हलकी होण्यासाठी आणि पुरणाला छान अशी चव येण्यासाठी एक चमचा भरून याच्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे आणि थोडंसं जायफळ आणि वेलचीची पावडरसुद्धा घालू शकता, पण मी आज थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. तर मिक्स करून घेऊया, त्याच्यामुळे पुरणाला चवसुद्धा छान येते आणि पुरण पचण्यासाठी हलकंसुद्धा होतं. जायफळ आणि तुपामुळे पोळी पचायला हलकी होते. तर ज्यांना पोळी पचन व्यवस्थित होत नसेल तर त्यांनी या पद्धतीने तूप आणि जायफळाचा नक्की पुरण बनवताना वापर करा. आणि पुरण जरी या पद्धतीने तूप घालून तुम्ही परतलं तर ते फ्रीजमध्ये महिनाभर छान असं टिकून राहतं. तूप घातल्यानंतर अगदी आपण अर्धा मिनिट मिक्स करून घेतलं, परफेक्ट असं पुरण या ठिकाणी आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे आता आपण थंड करण्यासाठी साईडला ठेवूयात. तर कणिकसुद्धा छान अशी पाण्यामध्ये भिजलेली आहे, मुरलेली आहे, ही आता आपण काढून घेऊयात. एक्स्ट्राचं पाणी होतं ते आपण काढलेलं आहे. थोडासा दाब दिलेला होता आपण रुमालावरती आणि पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ही कणिक आपण रुमालातील काढून घेऊयात. आता मौसूद अशी ही कणिक आपली तयार झालेली आहे. याच्यावरती आता थोडंसं तेल घालून याला 1 ते 2 मिनिट छान असं आपण मळून घेऊयात. खूप जास्त वेळ 5-10 मिनिटं याला मळत बसण्याची आवश्यकता नाही, तिंबण्याची आवश्यकता नाही. छान अशी मौसूद या ठिकाणी आपली पुरणपोळीसाठी कणिक तयार झालेली आहे. आता पाहू शकता तुम्ही किती छान ही कणिक स्ट्रेच होते. छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. जेवढे पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहेत, 5 ते 6 पोळ्या मी या ठिकाणी आता बनवणार आहे, तेवढेच गोळे तयार करून घेत आहे. पोळपटाला एक सुती रुमाल बांधून घेतलेला आहे, जेणेकरून काय होतं, पुरणाची पोळी ही आपण आज पिठावरती तयार करतोय तर खूप अशी ही पांढरट दिसत नाही आणि असा सुती रुमाल लावला की पुरणाची पोळी पोळपाटाला चिकटून बसत नाही. जेवढी कणिक घेतलेली आहे त्याच्या दुप्पट आपण या ठिकाणी पुरण घेतलेलं आहे. तरी जसे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पुरणपोळीचा उंडा तयार करायचा आहे. एक्स्ट्राची कणिक आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर या पद्धतीने करायचं, जेणेकरून उंडा बिलकुल फुटत नाही पुरणपोळी लाटताना आणि पुरण बाहेर येत नाही. या पद्धतीने उंडा तयार केल्यानंतर कोरड्या पिठामध्ये दोन्ही बाजूनी छान असा हा घोळवून घ्यायचा आहे, डीप करून घ्यायचा आहे आणि पोळपटावरती ठेवताना या पद्धतीने बोटांच्या साहाय्याने पुरण सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता व्हिडिओ जास्त स्पीडमध्ये न पळवता मी तुम्हाला अगदी स्लोमध्येच दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि पोळी लाटताना सुद्धा अगदी हलक्या हाताने लाटते मी, बघू शकता. मध्यभागी न लाटता पुरणाची पोळी किंवा चपाती जरी असेल तर ही काटांमध्ये लाटायची आहे. पुरणसुद्धा तुम्ही बघू शकता छान एकसारखं पसरलं जात आहे. अगदी थोडासा कोरड्या पिठाचा हात लावायचा आहे.
जसं लागेल तसं. खूप जास्त देखील या ठिकाणी मी पीठ लावलेलं नाही, पाहू शकता. अगदी हाताने लाटते आणि बोटांमध्ये या पद्धतीने लाटणं धरायचं, जेणेकरून पोळीसुद्धा छान सरकली जाते. खूप जास्त आपल्याला दाब द्यावा लागत नाही आणि पुरणाची पोळी खूप दाब देऊन लाटायची नसते, ती अगदी हलक्या हाताने लाटायची, जेणेकरून पुरण एकसारखं पसरलं जातं आणि पोळीसुद्धा छान एकसारखी तयार होते. मस्तच पातळ सर अशी या ठिकाणी पुरणाची पोळी आपण एक तयार केलेली आहे. बघू शकता काटांपर्यंत पुरण छान असं स्प्रेड झालेलं आहे. एक पोळी लाटून दाखवलेली आहे, त्याचप्रमाणे मी दुसऱ्या पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. दोन पोळ्या तयार केलेल्या आहेत. शक्यतो मी करत करतच पुरणाची पोळी लाटते, जेणेकरून छान अशा तयार होतात. आता पोळी भाजताना महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची आहे. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा, जेणेकरून पुरणाची पोळी छान मऊ लुसलुशीत तयार होते. थंड तव्यावरती जर तुम्ही पुरणाची पोळी टाकली तर ती पोळी वातड येते आणि फुगतसुद्धा नाही. तर तवा तापल्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही पुरणाची पोळी छान अशी आपल्याला दोन्ही बाजूनी अलटून पलटून भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला तूप लावू शकता, तेल, जे तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे. तर बघू शकता छान अशी टम्म ही पुरणाची पोळी फुगलेली आहे आणि बिलकुलही फुटलेली नाही. मस्तच परफेक्ट अशी या ठिकाणी पुरणाची पोळी तयार झालेली आहे. महाराष्ट्रात घरोघरात सणावारा दिवशी बनवली जाणारी ही पुरणाची पोळी नक्की तुम्ही बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.